सांगली प्रभाग क्रमांक 10 मधील बायपास रोड छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीमध्ये रिद्धी सिद्धी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने बाप्पाचे मोठ्या उत्साहात आगमन करण्यात आले आहे. तसेच रिद्धी सिद्धी गणपती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष किरण बाबर आणि सौ विद्या बाबर यांच्या नेतृत्वाखाली दर संकष्टीवेळी महाप्रसादाचे आणि महाआरतीचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर आज पारंपरिक वेशभूषेत आणि टाळ मृदुंग तसेच जेव्हा फुगडी खेळत डॉल्बीच्या ठेक्यावर श्री गणरायाचे आगमन करण्यात आले. त्याचबरोबर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली आहे. यावेळी भाग्यश्री पाटील, कविता पडियार, सारिका मोरे, भाग्यश्री गोकावे कोल्हापुरे, देवडा सुनीता कोकाटे, स्नेहल पाटील, लक्ष्मी स्वामी, लक्ष्मी वर्मा, अनिता कराडे, मनोज भैया फाने, शिवतेज सावंत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून मिरवणुकीस शुभारंभ करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, मनीष वर्मा, प्रवीण पाटील, अथर्व पाटील, हनुमंत देवडा, गौरव पाटील, सुहास गोकावे, सक्षम लोणारी, शिवराज स्वामी, तुषार कोडक, ओंकार सावंत, विशाल होनमोरे, जुनेद मुल्ला, प्रणित कांबळे, पार्थ मोरे, बिपिन कदम, शिवम हसबे, बिरेश बिरादार, पराग रुपारेल यांच्यासह मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित होते.